Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका केडगाव चौफुला या ठिकाणी हॉटेल सागर बिअर बार यामध्ये खुलेआम वेश्या व्यवसाय सुरू असल्याचं यवत पोलीस स्टेशनला नागरिकांनी खबर दिली. या तक्रारीची दखल घेऊन हॉटेल सागरवरती पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यामध्ये एका तरुणीची सुटका करण्यात आली आहे. दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना गुरुवारी दिनांक 16 मे रोजी रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. सदर आरोपी वैभव दीपक पाटील, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर आणि अक्षय विलास मांढरे, राहणार वरवंड, तालुका दौंड, जिल्हा पुणे या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सदर या घटनेचा पुढील तपास यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख आणि त्यांचे सहकारी करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.